नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna recipesमध्ये. आज आपण बनवणार आहोत मुलांच्या डब्यासाठी पनीर पनीर भुर्जी. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर कांदा छान असा आपण परतून घेणार आहोत. कांदा छान परतल्यावर आपण त्यामध्ये आता टोमॅटो घालून घेणार आहोत. कांदा टोमॅटो आता आपण छान असे छान पैकी शिजवून घेणार आहोत व्यवस्थित ते. त्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये हळद हळद धना पावडर, लाल तिखट. लाल तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडा गरम मसाला. तर सर्व आपण परत छान असे परतवून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मिश मसाले आणि कांदा टोमॅटो एकत्र एकजीव होतील. आता हे सर्व आपण तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून टमाटे लवकर हे होतील. या मिश्रणाला छान असं तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण पनीर घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता तेल सुटायला लागलेलं आहे. तुम्ही म्हणजे पनीर आपण किसून घेतलेलं आहे, ते पनीर आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
आता सर्व मिश्रण आपण व्यवस्थित हलवून एकजीव करून घेणार आहोत. अजून थोड्या वेळ आपण मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली तयार आहे. वरून आपण त्याच्यावर कोथिंबीर घालून घेतली आहे व सर्व मिश्रण परत एकजीव करून घेतलेले आहे. तर आपली छान अशी झटपट तयार होणारी पनीर भुर्जी तयार झालेली आहे. मुलांच्या डब्याला तुम्ही द्या, मुलं देखील आवडीने खातात. तुम्हाला पनीर भुर्जी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. माझ्या मुलालाही खूपच आवडते, तो शाळेत जाताना तो आधी पोटभर खाऊन जातो. तयार आहे आपल्याशी, त्याच्या डब्याला पॅक करून दिली आहे पनीर भुर्जी. तर तुम्ही देखील अशी मुलांच्या आवडीची पनीर भुर्जी तयार करा व डब्याला द्या. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सकाळच्या घाईत झटपट तयार होणारी पनीर भुर्जी तर मुलाच्या टिफिनसाठी तयार केलेली ही सकाळच्या घाईतली पनीर अशी भुर्जी. धन्यवाद.